सर जैन सर.
अं, बोला, नमस्कार.
नमस्कार सर. आपल्या ज्या अतिवृष्टीच्या जे झालेलं आहे अतिवृष्टी महाराष्ट्रामध्ये समजा जिल्ह्यामध्ये, तर नेमकं अ, शेतकऱ्यांनी नेमकं शासनासाठी मदत मागण्यासाठी नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे सर नेमकं?
हा हा म्हणजे तुमच्या भागामध्ये अतिवृष्टी झाली आहे का?
हा सर, जास्त झालेलं आहे.
त्यासाठी तुम्हाला शासनातर्फे मदत पाहिजे.
ओके, हो सर.
तर ह्यासाठी तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला शासनाचे काही संकेतस्थळ असतात, ज्याच्यावरती शासन तुम्हाला मदत करू शकतं का नाही करू शकतं याबद्दल काही सरळ सरळ त्याचा काही उल्लेख केलेला नसतो किंवा त्यासाठी कोणता फंड आलेला आहे किंवा एखादा निधी मंजूर झालेला आहे का, अशा कुठल्याही गोष्टीचा उल्लेख केलेला नसतो.
ओके.
पण शासनाने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काही जे संकेतस्थळ आहेत, समजा महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचं संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट, त्याच्यानंतर महसूल विभाग आणि काही जे संबंधित विभाग असतात, समजा अतिवृष्टी, आपत्ती विभाग, अशा काही विभागांच्या संकेतस्थळ असतात, त्यावरती तुम्हाला त्याबद्दल पूर्णपणे माहिती भेटू शकते आणि तुम्ही त्यानुसार त्याच्यावरती अप्लाय करू शकता.
ओके.
आणि त्यानुसार तुमच्या मग येऊन ते कृषी विभागाचे अधिकारी असो म्हणा किंवा महसूल विभागाचे अधिकारी असो, ते आमच्या विभागाचे अधिकारी येऊन तुमच्या तिथे पाहणी करतील आणि त्यानुसार नंतर तुम्हाला त्याच्या नुकसान भरपाईची जी काही तुमची असेल ती मंजुरी भेटून जाईल.
अ, अ, नेमकं सर आपल्याला याच्यामध्ये तलाठी कार्यालयाचे पण व्य- व्यक्ती करू शकतात ना याच्यामध्ये क्लेम याचा?
अं, हा महसूल विभागामध्ये तलाठी हा विभाग महसूल विभागाच्या अंतर्गत येत असल्यामुळे त्याच्यामध्ये तुमच्या तिथं तलाठी देखील खाली येऊ शकतात.
ओके ओके. म्हणजे अ, तलाठी, ग्रामसेवक, अ, कृषी सेवक हे त्यांनी करू शकतात ना?
हा, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवक, जे तुमचे कृषी अधिकारी आहेत ते असे म्हणा तुम्ही जे जेवढे महसूल विभागाच्या अंतर्गत अधिकारी येतात त्या कुठल्याही अधिकाऱ्याला तुम्ही पंचनाम्यासाठी बोलवू शकता.
ओके. अ, म्हणजे जे शेतीमध्ये ते पाहणी करायला येतील त्यांना कॉल वगैरे करून त्यांचे आमच्या शेतीबद्दल त्यांना म्हणजे सांगायचं आमच्या म्हणजे एवढं नुकसान झालेलं आहे, आमच्या पंचनाम्यासाठी यावे असं आम्हाला फोन वगैरे करून कॉन्टॅक्ट करायचं का सर त्यांना?
हा हा हा. पण तुम्हाला त्या अगोदर काय करावं लागेल माहिती आहे का? दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र शासनाने एक नियम काढला होता की ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत तुम्हाला एक फार्मर I D बनवून घ्यावा लागेल.
हम्म, हम्म.
जोपर्यंत तुम्ही ते फार्मर I D मध्ये त्याची तक्रार करणार नाहीत
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतरच ते तक्रार केल्याशिवाय ते तुम्हाला, आता तुम्ही सांगा मला तुमची कुठल्या गोष्टी समजा तुम्ही तक्रार तक्रारच केलं नाही तर शासकीय अधिकारी कसा येईल तुमच्या पंचनाम्याला, तुमच्या तिथे उपलब्ध कसं होईल?
हा हा बरोबर आहे.
त्यासाठी तुम्हाला अगोदर कायदेशीर कार्यवाही करावी लागेल. तुम्हाला त्या ॲग्रीस्टेक वरून तुम्हाला तुमची फार्मर I D तयार करून घ्यावी लागेल. त्याच्यामध्ये नंतर तुम्हाला तिथं तुमची तक्रार करावी लागेल आणि त्यानंतर पंचनाम्यासाठी तुम्हाला कृषी विभाग म्हणा किंवा महसूल विभागाचे जे कोणी अधिकारी असतील ते तुमच्या शेतामध्ये नक्की येतील आणि तुमच्या नुकसान भरपाईची तुम्हाला जे काही असेल.
नाही, अ, काही शेतकऱ्यांना हे अ, म्हणजे ऑनलाईनचं वगैरे काही कळत नाही ना, मग त्यांनी कशाच म्हणजे कोणाची मदत मागावी आता हे फार्मर I D वगैरे हा हा
मग त्यांना एक पर्याय आहे की जे जे संकेतस्थळ आहेत, आता तुमचं जे तुम्ही प्रश्न विचारला तो एकदम बरोबर आहे, कारण की महाराष्ट्रातले काही काही शेतकरी आणखीन देखील म्हणजे असुशिक्षित आहेत, त्यामुळे त्यांना अँड्रॉइड फोन वापरणं किंवा वेबसाईट अशा संकेतस्थळांवर भेट देणं तेवढं समजणार नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म.
तर त्यासाठी त्यांच्याकडे एक पर्याय आहे की ते कागदोपत्री हे करून फॉर्म भरून ते एका म्हणजे माही सेवा केंद्रावरती जाऊन किंवा कुठल्याही एखाद्या उच्च शिक्षित व्यक्तीकडे जाऊन त्या म्हणजे त्या गोष्टीची फॉर्म भरून घेणं आणि त्यानंतर ते सबमिट करणं शासनाला, आणि त्याच्यानंतर तुमच्या त्या गोष्टीवर पंचनामा शंभर टक्के.
अं, नाही अं, सर, असं केलं तर जमणार नाही का? जे आमचे जे काही तलाठी कार्यालय मंडळ वगैरे असतं, तलाठी कार्यालयाचं जे मंडळ असतं, जे अधिकारी लोक असतात, त्यांच्याशी संपर्क साधून डायरेक्ट आमच्या क्लेम करायचा असं त्यांना म्हणून जमायचं नाही का सर?
हा हा नाही, तुम्ही तसं डायरेक्ट क्लेम कसं करू शकता? त्यासाठी तुम्हाला अगोदर एखादं ऍप्लिकेशन तरी द्यावं लागेल किंवा एखादं तरी कायदेशीर कार्यवाही करावी लागेल, म्हणजे कागदोपत्री. तुमच्या आता तुम्ही जर समजा फोन केला की समजा तुम्ही तुमचे तलाठी आहेत, कोणी असो तो म्हणजे तुम्ही तुमच्या तलाट्याला डायरेक्ट फोन करून समजा सांगितले की आमच्याकडे अतिवृष्टी झाली, तर डायरेक्ट पाहणी करायला येऊ शकत नाहीत ना.
हम्म,
त्यांच्यावरती संपूर्ण त्यांच्या विभागाचा जो असतो, डिपार्टमेंटचा संपूर्ण लोड असतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे तुम्हाला तुमच्या नुकसान भरपाईसाठी तुम्हाला कायदेशीर कारवाई करणं हे गरजेचंच आहे, बंधनकारक आहे.
असं आहे. सर, आता हे पीक विम्याबद्दल जे लोकांनी म्हणजे पीक विमा भरलेला आहे ज्यांनी, आता त्यांनी काय केले, तीन फिगर त्यांनी बंद केलेले आहेत.
हा
म्हणजे ज्यांचे तुमचं कापणीला जर सोयाबीन सोयाबीन असेल, तुमचं कापूस असेल किंवा दुसरं काही पीक असेल, तर तुम्हाला फक्त एकदाच क्लेम करता येणार.
हा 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 हा
म्हणजे तुम्हाला वैयक्तिक म्हणजे जे तुम्हाला स्वतः जे ते शेतकरी ज्याचं पीक गेलं होतं ते क्लेम करत होते स्वतः, म्हणजे तर त्यांना आता हे करायला जमणार नाही.
हा हा
म्हणजे त्यांनी असं लावलेलं आहे की बाबा ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टी हा अतिवृष्टी झालेली आहे त्यांच्या सर्वांचा क्लेम जाहीर होईल आणि त्याच्यानंतरच तुमचं जे अनुदान आहे ते तुम्हाला भेटेल.
हा हा ज्या भागामध्ये अतिवृष्टी. हा, आता ते शासनाच्या निर्णयाला जर आपण समजा काही हात घालू शकत नाही, पण आपण आपल्या सर्व गोष्टींची जी तक्रार आहे ती करणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
आणि आपण तक्रार नाही न- जर नाही केली तर आपण डायरेक्ट शासनाला प्रश्न विचारणं हे देखील चुकीचं आहे.
हम्म.
त्यामुळे शासन मग तुम्हाला याच भाषेमध्ये उत्तर देणार की तुम्ही तक्रार केलेली आहे का. तुम्ही जर तक्रार केलेली असेल तर शासन तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला देईल. जर तक्रार न करता तुम्ही म्हणत असेल की आम्हाला या गोष्टींचा क्लेम हवा आहे, तर ती गोष्ट तुम्हाला शासन कधी कदापि शक्य म्हणजे मंजूर करून देणार नाही.
नाही, आता कसं झालंय, आता काही ठिकाणी आता पुराच्या माध्यमातून जे आता जनावर आहेत, जसं की गायी असतील, म्हशी असतील किंवा जे असतील, तर त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे वाहून गेलेले आहेत.
हा हा हा
आता त्यांनी कशा पद्धतीने आता हे करायला पाहिजे, आता त्यांनी काय करायला पाहिजे आता त्यांचे?
त्यांच्यासाठी सुद्धा तो पर्याय आहे. तुम्हाला मी जो सांगितला का अगोदर की तुम्ही एक तर शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाला व्हिजिट करा, त्यांच्या वेबसाईटला व्हिजिट करा.
हम्म,
तुमचं जे काही नुकसान झालं असेल तुम्ही त्या वेबसाईटवर तुमच्या फोटोज किंवा तुम्ही तुमचा जो काही नुकसान इथं भाग आहे तो त्याच्यावरती अपलोड करा, फोटोज काढून, किंवा म्हणा तुम्ही लेखी स्वरूपामध्ये ऑनलाईन फॉर्म भरून सुद्धा करू शकता किंवा महसूल विभागाच्या याच्यावरती, ज्याच्यानुसार म्हणजे शासनाला तुम्ही दाखवू शकता की बाबा आमचं या या बाबतीमध्ये या या गोष्टींमध्ये आमचं इतकं नुकसान झालंय आणि आम्हाला या गोष्टींची नुकसान भरपाई म्हणून काहीतरी शासन मदत करेल का, अनुदान देईल का.
हम्म,
मग त्या गोष्टींवरती ते तुमचा पुनर्विचार करतील. जर तुम्ही समजा महसूल विभाग आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग की जे काही अन्य विभाग आहेत, आपत्ती विभाग, यांना जर तुम्ही व्हिजिटच केलं नसेल किंवा यांना तुम्ही तक्रारच दिली नसेल तर ते तुम्हाला म्हणजे तुमचं नुकसान झालं म्हणून ग्राह्य कसं धरणार आहे?
नाही. हा, ते तर बरोबरच आहे. म्हणजे आपल्याला शासनाला कळवावं लागणार आहे की आमच्या शेतीमध्ये नुकसान झालेलं आहे.
तुम्ही सर्वात अगोदर एक काम करा सर, तुम्ही तुमचे जितके काही म्हणजे जे शेतकरी आहेत, पीडित शेतकरी, तुम्ही त्यांना अगोदर सर्वात अगोदर एक महत्वाचा सल्ला द्या की त्यांना महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार चोवीसच्या अधिनियमानुसार एक ॲग्रिस्टिक असतं, त्याच्यामध्ये फार्मर आयडी बनवून घ्यायला लावा किंवा तुम्ही त्यांना बनवून द्या.
हा. हा. हम्म हम्म. हम्म
जोपर्यंत तुम्ही त्यांना फार्मर आयडी बनवून देणार नाही त्या तोपर्यंत त्यांना शासनाचे जे अनुदान येणार आहेत म्हणा किंवा शासनाची जी मदत येणार आहे ती त्यांना पूर्णत्वावर त्याचा लाभ मिळणार नाही.
हम्म हम्म. हो, जसं की अनुदान असेल किंवा मग अतिवृष्टीचा विभाग असेल किंवा पूरग्रस्त असेल, त्यांना फार्मर आयडीच्या माध्यमातूनच त्यांनी एक काढलेले आहे शासनानं ना.
हा हा तुम्ही जसं आता शेतकरी तुम्ही जसे आता शेतकरी मित्र म्हणून आम्हाला प्रश्न विचारत आहात, तसंच तुम्ही शेतकरी मित्र म्हणून तुम्ही फक्त शेतकऱ्यांना मदत करा.
हम्म हम्म. त्याच्या माध्यमातून. हो हो.
नक्कीच आम्ही तुमच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करून तुम्हाला शासनाद्वारे जे काही मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करतील ते आम्ही तुम्हाला शासन मदत मिळवून देतील.
सर, याचा काही नियम वगैरे आहे का सर? बहात्तर तासात किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये याचा क्लेम वगैरे करणं जरुरी आहे का सर? काही काय असं आहे का त्याचा रूल?
नाही नाही, असा कुठलाही नियम नाहीये, कारण की शासनाने आणखी जे पूरग्रस्त जे आहेत, म्हणजे जे पूरग्रस्त शेतकरी आहेत सध्या जे अडचणींमध्ये पीडित आहेत, यांना कुठल्याही पद्धतीची मदत जाहीर केलेली नाही त्यांच्या संकेतस्थळांवरून, त्याच्यामुळे त्याला काही बंधन नाहीये, तुम्ही करू शकता.
हो हो.
आता तुम्ही मला सांगा त्याच्यावरती बंधन लावता कसं येईल?
हा.
आता समजा बहात्तर तासाचं बंधन लावलं तर बहात्तर तासाच्या नंतर समजा पूर नाही येऊ शकणार आहे का?
नाही नाही, येऊ शकणार आहे.
त्याच्यामुळं या अतिवृष्टी ग्रस्ती जे शेतकरी आहेत, पीडित शेतकरी आहेत, यांच्यासाठी कुठल्याही वेळेचं बंधन किंवा काहीही नाहीये.
हो.
तुम्ही त्यांना मदत करू शकता. तुम्ही त्यांना ॲग्रिस्टेकद्वारे त्यांची फार्मर आयडी बनवून द्या, तुम्ही त्यांच्या समस्या शासनाला कृषी विभागाद्वारे मांडा, महसूल विभागाद्वारे मांडा, त्याच्यानंतर आपत्ती विभागाद्वारे मांडा, तुम्हाला नक्कीच शासन मदत करेल.
Okay sir. Sir, चांगली माहिती दिल्याबद्दल सर तुमचे मनापासून धन्यवाद. मी आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सर्व माहिती पोहोचण्याचा मी Shivaji classes agriculture संस्थातून बोलत आहे आणि सर्व काही माहिती मी शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो सर. धन्यवाद सर.
हो, आम्ही ऐक आम्ही ऐकलं आहे सर तुमच्या चॅनलबद्दल, तुम्ही शेतकऱ्यांबद्दल खूप जिद्दीने आणि चिकाटीने काम करताय. तुम्हाला समोर यश मिळत जावो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद सर. चालतं काय.
ठीक आहे सर, धन्यवाद.